आज विधिमंडळाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो राष्ट्रवादी पक्षाच्या दृष्टीने खूप अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार हे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमचं चिन्ह घड्याळाचं हे आम्हाला मिळालेलं आहे. जसा निवडणूक आयोगाने निर्णय घेतला तसा निर्णय होणं अपेक्षित होतं आणि तो निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. याचा आनंद महाराष्ट्रातील असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना झालेला आहे. आणि दादांचं जे योगदान आहे पक्षाकरता पहिल्यापासूनचं, त्या योगदानाला दिलेला हा न्याय आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणखी जोमानं कार्यकर्ते कामाला लागतील. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत राष्ट्रवादीची भूमिका बजावण्याचा प्रयत्न या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाही. आणि एक ल गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात ठेवली पाहिजे, लोकशाहीमध्ये या ठिकाणी संख्याबळाला आपण खूप महत्त्व देतो आणि ह्या महत्त्वाच्या आधारे विधिमंडळातील दादांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जे दादांना साथ दिलेली आहे त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या सगळ्यांच्या योगदानामुळे आजचा या निर्णय अपेक्षित होता आणि तो त्या प्र पद्धतीने झालेला आहे. मी मनपूर्वक पुनश्च एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या निर्णयाच्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील की आता त्यांना चिन्हाची भ्रांत पडली असेल की आता आपल्याला चिन्ह कुठलं मिळणार, तर आता लवकर त्यांनी चिन्ह शोधावं, कारण की आता नि लोकसभेच्या निवडणुका खूप जवळ आलेल्या आहेत. उमेदवार ठरवता ठरवता नाकीनऊ येणार आहे आणि या निर्णयामुळे त्यांच्या सगळ्या गोष्टीवरती हा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना दादांना मिळालं हे यश आहे, हे दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलेल्या कामाला मिळालेलं यश आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. मी पुनश्च एकदा दादांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही चढती कमान ही कायम स्वरूपाची दादांची राहणार हा विश्वास मला या ठिकाणी नमूद करा असं वाटतं. धन्यवाद.